राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी योजना असलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये अनेक अडचणींना महिलांना समोर जावं लागतंय. यामध्ये प्रामुख्यानं लागणाऱ्या रेशन कार्डबाबत तक्रारी वाढत आहेत. या तक्रारीचे दखल घेऊन शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी पुरवठा अधिकाऱ्यांची भेट घेत तक्रार निवारण करण्याची मागणी केली आहे. अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू होऊन वीस दिवसांचा काळ लोटला असून महिलांना कागदपत्रांची पूर्तता करताना अनेक अडचणींना सामोरे जावं लागत आहे. यामध्ये प्रामुख्यानं रेशन कार्डच्या बाबत तक्रारींचा मोठा ओघ सुरू आहे. अनेक महिलांना रेशन कार्ड असून धान्य मिळत नाही. रेशन कार्ड नूतनीकरणाला अधिकाऱ्यांकडून अडवणूक केली जाते. या समस्यांची दखल घेत शिवसेना उपनेते जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा पुरवठा अधिकारी कैलास पवार आणि धान्य वितरण अधिकारी गणेश जाधव यांची भेट घेत निवेदन देण्यात आलंय. यावेळी त्यांनी समस्यांचा पाढा वाचत लोकोपयोगी योजनांसाठी रेशन कार्ड महत्त्वाचं असून ते काढण्यासाठी एजंटगिरी चालू असल्याचा आरोप यावेळी करण्यात आलाय. तक्रार कशी रिपेअर करायची हे शिवसेनेला माहीत असून शिवसेना स्टाईल आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला. शिवसेनेच्या वतीनं शहराच्या सहाही विभागांमध्ये रेशन कार्ड काढण्यासाठी मदत केंद्र उभारण्यात असल्याची माहिती यावेळी उपनेते तथा जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते यांनी दिली.
आणि आपल्याला कल्पना आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी अनेक लोकउपयोगी अशा योजना जाहीर केल्या आहेत आणि ह्या योजनांमधला महत्त्वाचा निकष हा रेशन कार्ड आहे. आणि मुळात रेशन कार्ड जो वर्ग वापरतो त्यांच्या दृष्टीनं रेशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे. मग ते अन्नधान्याचा विषय असेल, अनेक वेगवेगळे विषय, अगदी हॉस्पिटलमध्ये तुम्हाला ॲडमिट व्हायचं असेल तरी ते रेशन कार्ड खूप महत्त्वाचं आहे. परंतु कुठेतरी अशा आमच्याकडे अनेक समस्या आल्या, अनेक आमच्याकडे तक्रारी होत्या की रेशन कार्डच्या बाबतीत कुठेतरी एजंटगिरी चालू आहे. आणि त्यामुळे जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, ते अठरा अठरा तास जर लोकांसाठी काम करत असतील तर प्रशासनानं सुद्धा त्याच पद्धतीनं काम केलं पाहिजे. म्हणून शिवसेनेचे आमचे सगळे प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी माननीय पुरवठा अधिकारी यांना भेटायला आले. त्यांनी तहसीलदार जे ते बघतात त्यांना सुद्धा या ठिकाणी बोलवून घेतलं आणि आम्ही त्यांना सांगितलं आहे की शिवसेना नुसती तक्रार करणार नाही आहे. तक्रार कशा रिपेअर करायच्या, कसं कोणाला ठिकाणावर आणायचं हे काय शिवसैनिकाला सांगण्याची आवश्यकता नाही. परंतु आम्ही दोन पावलं पुढे येतो. तुम्हाला जर स्टाफचा इश्यू असेल तर शिवसेना वेगवेगळ्या विभागांमध्ये मदत केंद्र उभारेल. लोकांसाठी ऑनलाईन कुठल्या पद्धतीनं रेशन कार्ड का काढून दिले जातील यासाठी शिवसेना त्यांच्या खर्चानं हा सगळा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे शिवसेनेच्या वतीनं पुढच्या काही काळात आत्ता सहा विभागांमध्ये सहा मदत केंद्र रेशन कार्ड काढण्यासाठी आम्ही उभारतोय, जिथे ऑनलाईन रेशन कार्ड आम्ही नागरिकांना उपलब्ध करून देणार आहे. परंतु हे सगळं करत असताना आम्ही त्यांना मात्र सांगितलं की हे रेशन कार्ड हे ताबडतोब इश्यू व्हायला पाहिजे. तुम्हाला काही इश्यूज असतील, काही वेगळे इश्यूज असतील तेही आम्हाला सांगा, आम्ही माननीय मुख्यमंत्र्यांच्या कानावर टाकू. पण एक सुद्धा नागरिक जर अशा पद्धतीने नाडला गेला तर मग मात्र शिवसेना शिवसेनेच्या पद्धतीने उत्तर देईल.
यावेळी शिवसेना शिंदे गट पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.